Jai jai swami samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth महाराजांच्या या अद्भुत चमत्कारिक स्वामी संदेशामध्ये सर्व स्वामी भक्तांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश ऐकताना तुमचं मन प्रसन्न होईल आणि तुमच्या मनात सकारात्मक विचार जागृत होईल, जेणेकरून तुम्ही जी चिंता करत आहात ती चिंता नष्ट होईल आणि वाईट विचारांवर तुम्ही विजय मिळवून नवीन भविष्याच्या दिशेने वाटचाल कराल. स्वामींचा हा दिव्य चमत्कारिक संदेश दुर्लक्षित करण्याची चूक करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आजचा हा स्वामी संदेश मोजून दहा मिनिटे ऐका. तुमच्या जीवनात स्वामींच्या आशीर्वादाने लवकरच असे दिवस येतील जेव्हा प्रत्येक दुःख, चिंता आणि अडचणी तुमच्यापासून दूर जातील आणि तुम्हाला सुख समृद्धीने भरलेल्या आनंदाचा अनुभव येईल. तुमचं भाग्य उजळण्यासाठी स्वामींचा कृपाआशीर्वादच पुरेसा आहे, कारण स्वामींच्या आशीर्वादाने एक असा चमत्कार घडेल की तुमच्या जीवनातील सर्व दुःख एका क्षणात नाहीसे होतील. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एका नवीन दिशेने जाणार आहे, जिथे प्रत्येक पावलावर तुम्हाला सुख, समृद्धी आणि यशाच्या वाटा सापडतील आणि तुमचं आयुष्य आश्चर्याने भरून जाईल. तुमच्या घरातील अंधार स्वामींच्या दिव्य प्रकाशाने नाहीसा होईल आणि त्या प्रकाशाने तुमचं भविष्य इतकं तेजस्वी होईल की प्रत्येकजण तुमचं कौतुक करेल. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, आर्थिक संकट आणि शारीरिक वेदना दूर होतील आणि तुमचं जीवन एका सुंदर स्वप्नासारखं बनेल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन इतकं परिवर्तनशील बनेल की जे काही अशक्य वाटत होतं ते सहज शक्य होईल आणि तुम्ही तुमच्या उद्दिष्टांकडे धाव घेत राहाल. तुमच्या मनातील सर्व इच्छा आणि स्वप्न लवकरच पूर्ण होतील, कारण स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम आहे आणि तो तुमचं आयुष्य सुख समृद्धीने भरून टाकणार आहे. तुमचं आयुष्य एका अशा सुखद वळणावर येणार आहे जिथे तुमचं प्रत्येक प्रयत्न फळाला येईल आणि प्रत्येक संकट एक मोठं यश निर्माण करेल. तुमच्या मनातील अंधकार स्वामींच्या आशीर्वादाने दूर होईल आणि त्या ठिकाणी नवा आशेचा प्रकाश तुमचं मार्गदर्शन करेल. स्वामी भक्तांनो, जर आपण आयुष्य जगताना कधी कोणाचं वाईट केलं नसेल तर स्वामी महाराज तुमचंही कधीच वाईट होऊ देणार नाही. स्वामींचा हा संदेश ऐकताना तुमच्या मनातील वाईट विचार बाजूला ठेवा आणि स्वामींचा हा संदेश लक्षपूर्वक ऐका. मोजून आज दहा मिनिटे हा संदेश तुम्हाला ऐकायचा आहे. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एक अशा उंचीवर पोचेल जिथून फक्त आनंद, शांतता आणि समाधान तुम्हाला दिसेल आणि दुःखाचं नावसुद्धा तुमच्या आयुष्यात उरणार नाही.
तुमचं जीवन एका नवीन प्रवासाला निघालं आहे, जिथं स्वामींच्या कृपेने तुम्हाला प्रत्येक वळणावर आनंदाचे, समाधानाचे आणि विजयाचे क्षण अनुभवायला मिळतील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील कठीण काळ लवकरच समाप्त होईल आणि एका नव्या पर्वाची सुरुवात होईल, जिथे तुम्हाला फक्त यश आणि समाधान लाभेल. तुमचं आयुष्य स्वामींच्या कृपेने इतकं परिपूर्ण होईल की प्रत्येक क्षण आनंदाने आणि प्रत्येक दिवस सकारात्मक ऊर्जेने भरलेला असेल. तुमच्या सर्व समस्या आणि दुःख स्वामींच्या कृपेने एका क्षणात दूर होतील आणि त्याच्या जागी सुख आणि समाधान निर्माण होईल. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात नवनवीन संधी आणि यश प्राप्त होईल. स्वामींची कृपा तुमचं आयुष्य कायमचं बदलून टाकेल आणि तुमचं जीवन एक प्रेरणादायक उदाहरण सुद्धा बनेल. तुमचं जीवन स्वामींच्या कृपेने एक अशा वळणावर येईल की जिथे प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे घडेल आणि कधीच तुम्ही हार मानणार नाही. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं भविष्य इतकं उज्ज्वल बनेल की अंधार तुमच्याजवळ कधीही राहणार नाही आणि प्रत्येक क्षण प्रकाशाने भरलेला असेल. तुमचं आयुष्य स्वामींच्या मार्गदर्शनाने एका अशा प्रवासाला निघेल जिथे प्रत्येक संकटाचा शेवट हा एका मोठ्या यशाने होईल. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एका अशा वळणावर पोहोचेल की जिथे तुम्हाला सुख, समृद्धी आणि शांततेची अनुभूती होईल जी कधीच संपणार नाही. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःखाचे कारण एका मोठ्या आनंदात परिवर्तित होईल आणि तुम्हाला एक नवीन ऊर्जा सुद्धा मिळेल. तुमचं जीवन स्वामींच्या कृपेने एका अशा सुंदर अनुभवाने भरलेलं असेल की जिथे प्रत्येक क्षण आनंददायी आणि प्रेरणादायक ठरेल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आणि स्वप्न लवकरच पूर्ण होतील आणि त्याचा परिणाम तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणेल. तुमच्या आयुष्यात स्वामींच्या कृपेने असा दिव्य क्षण येणार आहे की तुम्हाला सर्वत्र फक्त सकारात्मकता आणि आनंद दिसेल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या मनातील सर्व शंका दूर होतील आणि त्याच्या जागी विश्वास, ऊर्जा आणि प्रेरणा येईल. तुमचं जीवन स्वामींच्या कृपेने एका अशा अद्भुत प्रवासाला निघणार आहे जिथे तुम्हाला फक्त आनंद आणि समाधान प्राप्त होईल. स्वामी भक्तांनो, तुमचं आयुष्य स्वामींच्या चमत्काराने भरून जाणार आहे, जिथं फक्त तुम्हाला स्वामींची कृपाच दिसणार आहे. स्वामींचे हे विचार तुमच्या कानावर पडताना तुमच्या मनातील वाईट विचार नष्ट होत आहेत आणि फक्त सकारात्मक विचार तुमच्या आयुष्यात टिकून राहणार आहे. आजचा संदेश मन लावून शेवटपर्यंत ऐका.
स्वामींच्या कृपेने तुम्हाला तुमच्या जीवनातील अशा क्षणांचा अनुभव येईल जिथे प्रत्येक समस्या सोडवली जाईल आणि तुमचं आयुष्य समाधानाने भरलेलं असेल. तुमच्या मार्गात येणाऱ्या अडथळ्यांना स्वामींच्या कृपेने दूर करण्याची ताकद तुमच्यात येईल आणि तुम्हाला नवनवीन यशाची अनुभूती होईल. तुमचं जीवन एका अद्वितीय चमत्काराकडे वाटचाल करत आहे, जिथे तुम्हाला तुमचं सर्वस्व पूर्णत्वाने सापडणार आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात एक नवीन ऊर्जा येईल, जिथे तुम्ही जे काही कराल ते यशस्वी होईल आणि आनंददायी तुमचं जीवन ठरेल. स्वामींच्या कृपेने तुमचं भविष्य इतकं सुंदर बनेल की जे आज अशक्य वाटत आहे ते सहज शक्य होताना दिसेल. तुमच्या मनातील चिंता स्वामींच्या आशीर्वादाने एका क्षणात नाहीशा होतील आणि त्या जागी शांतता आणि आनंद येईल. स्वामींच्या कृपेने तुमचं आयुष्य एका नव्या मार्गावर निघणार आहे, जिथे प्रत्येक पावलावर चांगल्या गोष्टी तुमचं स्वागत करतील. तुमचं भाग्य स्वामींच्या आशीर्वादाने इतकं उजळेल की तुमच्या आजूबाजूचे लोक देखील त्याचा सकारात्मक परिणाम अनुभवतील. तुमच्या जीवनातील कठीण प्रसंगांना स्वामींच्या कृपेने एका मोठ्या विजयात परिवर्तित करण्यात येईल. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला लवकरच तुमच्या प्रयत्नाचं फळ मिळेल, जे तुमचं आयुष्य बदलून टाकेल. तुमच्या आयुष्यात स्वामींच्या कृपेने अशा चमत्कारांचा वर्षाव होईल की जे तुमचं भविष्य उज्ज्वल आणि सकारात्मक बनवतील. स्वामींच्या कृपेने तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशी दिशा मिळेल जिथे सुख, समाधान आणि फक्त आनंदच असेल. तुमचं आयुष्य एका अद्भुत प्रवासाला निघणार आहे, जिथे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी यश, आनंद आणि शांतता लाभेल. स्वामींच्या विचारांनी तुमचं जीवन योग्य मार्गावर जाईल. जिथे अडथळा वाटत होता तिथे आता आनंद येणार आहे. जिथे अशांतता होती तिथे आता शांतता प्रस्थापित होणार आहे. तुमचं मन स्वामींच्या कृपेने शांत होईल आणि तुम्हाला योग्य निर्णय घेण्याची शक्ती सुद्धा प्रदान केली जाईल. स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यात असे क्षण येतील जे तुम्हाला तुमच्या यशाचं कारण वाटतील आणि तुम्हाला कधीही मागे वळून पाहावंसं वाटणार नाही. तुमच्या भविष्यावर स्वामींच्या आशीर्वादाची सावली आहे, त्यामुळे तुमचं आयुष्य नक्कीच सुख समृद्धीने भरलेलं असेल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं आयुष्य एका अशा वळणावर येईल जिथे प्रत्येक संकट तुमच्यासाठी नवीन संधी घेऊन येईल. तुमच्या आयुष्यात स्वामींच्या कृपेने अशा गोष्टी घडतील ज्या तुमचं आयुष्य आश्चर्याने भरून टाकतील आणि तुम्हाला आनंद देतील.
तुमचं आयुष्य एका सुंदर स्वप्नासारखं होईल, कारण स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या प्रत्येक प्रयत्नाचं यश तुम्हाला नक्कीच मिळेल. फक्त मनापासून प्रयत्न करत राहा, कारण जेव्हा माणूस प्रयत्न करतो तेव्हा त्या प्रयत्नाचं फळ परमेश्वराला द्यावंच लागतं. म्हणून निर्मळ मनाने तुमचे प्रयत्न सुरू ठेवा. जीवनात फक्त चांगले कर्म करा, कारण चांगले कर्म केल्यानंतर परमेश्वर त्या कर्माचं फळ मनुष्याला नक्कीच देत असतो. म्हणून कर्म चांगलं ठेवा. कर्म चांगलं असेल तर येणारा काळ सुद्धा उज्ज्वल असेल. म्हणून येणाऱ्या काळासाठी आजचे कर्म सुंदर असायला हवेत, तेव्हाच पुढचा काळ हा सुवर्ण काळ असेल. स्वामींच्या संदेशाने तुमच्या मनातील वाईट विचार नष्ट होणार आहेत आणि फक्त चांगले विचार तुमच्या मनात उरणार आहेत. स्वामी महाराज तुमच्या पाठीशी नक्कीच उभे राहतील. फक्त तुम्ही कोणाचं वाईट करू नका, निर्मळ मन ठेवा, कधीच पाप आपल्या हातून घडेल असं वागू नका. स्वामींचा हा संदेश नक्की स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.